नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आंघोळ करून वगैरे वगैरे घेतली, आता पाणी भरायचं आहे. तर माझ्यासोबत भारती त्यांनी त्यांनी लावले बघा, त्या भारती ती मी पण लावते आता पटकीने. कपडे भांडी करून घेते आणि मग नाश्ता करते. नाश्ता करून बसले की मग येत नाही, बसाय बी येत नाही. खाल्लेलं पूर्ण उलटी होते, मग त्यापेक्षा कामं करूनच बसते. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर या बघा सर्वांनी जेवायला, पोरी आले ती घरी, त्यांना भात बनवलं.
Happy new year.
हम्म, बोल.
Happy new year सगळ्यांना. तुमचा चांगला
हम्म, बोल की.
काय?
तुमचा चांगला वर्ष जाऊ द्या.
हा, चांगला वर्ष जाऊ द्या.
हम्म, आणि आमचा
आमचा व्हिडिओ बी बघत जावा.
तर बघा, ही रातची बिर्याणी खाती आहे. तू काय बोल.
Happy new year to all. हो, आम्ही हे खातोय, आम्हाला हे खायला लागतंय.
मग काय आणायचं होतं का?
मटण खायचं होतं तेवढं.
तर या सर्वांनी जेवायला भात बनवलेला आहे, पापड घेतला मी खायला. आता सगळ्यांच्या घरी चांगलं चांगलं जेवण बनवणार नवीन वर्षाचं.
आणि मी
तर बघू संध्याकाळी काहीतरी बनवू आम्ही.
काल तर बनवलंय.
मटण बनवलेलं आज व्हेज राहणार, नॉनव्हेज नाही राहणार, बरोबर आहे का नाही? छान छान काहीतरी.
हम्म.
चला जेवूया आता. तर बघा जेवलो आणि आता मी राऊंड मारून आली आणि मनी बनवाय बसली आणि बसली भांडी घासायला.
नववी
म्हणलं थोडी थोडी भांडी घासून घेतलेली बरी असते. सकाळच्या वक्ताना पाणी नीट भेटत नसतं आणि ती भांडी कपडे सगळा गाराडा असतो, तो पाणी राहतं, त्यामुळं तो म्हणलं घासून घेत जा.
नववी आहे.
त्याच्या वेळेस बनवते, थोड्या वेळाने झोपते.
नववीला आहे. मला वाटलं जाऊ.
हा लेरी
बघायची चालली क्लासला.
अरे नाही.
काय पाहिजे?
लेरी सर्व बाई
राणी.
इंग्लिश गुजराती.
इंग्रजाची पैदास आहे आमची.
ये.
माझी मम्मी मराठी येते का?
चला तर बघा आता चिव भांडी घासत होती म्हणून झोपली नव्हती. आता झाली जी भांडी, ती बी झोपली तिकडं, मी इकडं झोपली आहे. झोपतो जरा, सकाळचं लवकर बी उठतो ना, मग झोप आवरत नाही मला. तर उशिरा उठत तर मग झोपायची नाही आणि त्यात पाणी नाही भेटत म्हणून आपलं सकाळी लवकर उठतो, पाणी बिणी भरतो. तर उठते थोडा मग आराम केला तर बरं वाटेल ना. काय झोपूया, चला आराम करू. तर बघा झोपलेली थोडा वेळ, लय थकले, आवाज बी देत नाही.
थोडा वेळ.
उठ झोपली तर थोडी
मला झोपते, मी झोपते ना आता.
कंटाळा आलेला, झोप नाही नीट होत नाही म्हणून. तर बघा आता उठले, समोसा घेतलाय.
चला आपण दोघं जाऊया.
चिव कसला चहा बनवायला ठेवलाय?
दुधाचा.
काय दूध कुठे आहे?
दूध कुठे?
आणा ना तो.
आणते.
चला आपण जाऊ.
तू चला पसारा उचल. चल, तू कशाला चालली इकडे?
दूध चायमध्ये दूध टाक, अद्रक टाक.
चल येऊ, चल ना, चल.
जाते तुझ्यासोबत तुम्ही.
तिला कोण उचलून नेणार आहे?
जाते जरा.
तर बघा आता फ्रेश वगैरे झाली आहे. फ्रेश होऊन अगरबत्ती वगैरे लावली, दारात दिवा लावला चिवून. तर ती लाईट लावली ना बाहेर, बलब आहे बलब, त्यामुळे चेहरा उजळ पडतोय. बघा कसं गोरी दिसते मी.
देखो देखो मुझे क्या हो गया.
नाही तर आम्ही काय फोकस मारत नाही किंवा काय बी नाही. काय ग दीदी, आमचा रिअल चेहरा धावतो हाय तसं. गरीब आहे आम्ही, गरीब आहे म्हणल्यावर ना गरीबागतच राहणार. फोकस वगैरे टाकून काय कपडे भांडी आणि जेवणाचंच धावणार.
दाखव.
काय ग दीदी, बरोबर? आता एवढं लवकर आठ वाजली, सहा वाज वाजले. बघा बाहेरनं माणसं जातात, येतात, आवाज देतात, रस्त्यावरच आहे आमचं दार घर,
सगळ्यांचं येणं जाणं असतंय.
म्हणून फोकस नाही काय नाही धावत. कुणी बघितलं तर ओळखलं पाहिजे, रील स्टार आहे आणि यूट्यूबर आहे. काय ग दीदी,
मी बी रील स्टार आहे.
कुठून ग? चला आता व्हिडिओ थोडे बनवले दोन तीन, तर जाते भाजीला. तर बघा ही बसली आता, तिचं तारक मंत्र वगैरे चालले. भात ठेवलाय ना तुम्ही, भात बघते आणि जाते. लवकर उरकशील काय?
आज आज लय पाणी घेतलंय मी.
बघा लाईटीत न लाईटीत बी चांगली दिसते मी. लाईटमध्ये गोरी दिसती, थोडी सावळी दिसती आणि काळी दिसती.
नाही दिसत मी, थांब. दाखव. हा कोण गरज असतं? गण जास्त गोर असतं. हा
मी
तू
उजळ चेहरा माझा आहे, तुझा नाही आहे. कारण की तू अजून टिक्की नाही लावली, ही नाही लावलं, ती नाही लावलं. जावा चला वर का सारखं मम्मीला बघायचं, म्हणून मी नटत नाही या कारणानं.
नाही लावत. मम्मीला बघत नाही मी.
अर्ध लक्ष तर माझ्यावरच असतं हिजच नवऱ्यापेक्षा.
हम्म.
मी तुला छान दिसती. तर चला उरकते.
मी त्याला बोलून अशीच म्हणते.
अरे आजा आजा चल. हमारा गज नाही कोण ग, पुष्पा.
बाहू अं, कटप्पा कटप्पा टकलाय.
बाजूचं पोरग येतं बस, माहिती ना, गेल्या टायमाला धावलेलं तुम्हाला व्हिडिओमध्ये आहे का नाही.
हम्म.
चला तुम्ही भाजीला चालली. हां भाजीला घेऊन आले, कारण कच्चे टमाटे आणले ती, कारण की कच्चे टमाट्याची चटणी आणलेली आवडते पोरींला. आणि वाटाणा आणलाय, म्हणलं वाटाणा बटाटा मिक्स सुकं बनवावं. चपात्या तर काही खाऊ वाटाणा, पुरी जेवतच नाही संध्याकाळच्या नीट, तर काय ती पुरी आणि भाजी काय बनवत बसायचं. काय गं दीदी, आमच्या पुरी असेल ना ते दुपारीच काय खायला ती पोटभर असतं त्यांचं. आता बघा मटकी आणली, मटकी टाकली शिजायला, म्हणलं मटकीचं कालवण करावं आणि हे बनवून घेते, छान लागतं. मला सुका बटाटा आवडतं, वाटाणा आहे ना, तुला आवडतं? दीदीला आमच्या वाटाणाच मुळात आवडत नाही, मग मी भाजी बनवते त्याची.
तर ते मामीने एकदा म्हणाले तेव्हा आवडत नाही, आता आवडत नाही.
तर चला उरकूया पटापटा. म्हणजे मंदिरात जाणार आहे आम्ही. चिव गेली क्लासला म्हणून चिवची वाट बघत बसली. मग ती आली की आम्ही जाऊ मंदिरात जरा. आज नवीन वर्षाचं पोरांना मंदिरात पाया बिया पडून आणतो, स्वामींचा आशीर्वाद घेतो की त्यांचा वर्ष असंच जावं चांगलं. तर गेल्या वर्षी आमचं व्यवस्थित. तर बघा आता झालं आमचा स्वयंपाक वगैरे, तर आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये. तिघी बी आहे बघा. पप्पी देते का?
हा हे आहे. चॉकलेट खाते.
चॉकलेट आली होय ते बघू. मला वाटलं असं काय करते. चला हो, चला जाऊयात, सगळ्यांना दर्शन घेऊ तेवढंच नवीन वर्षाचं. स्वामींच्या मंदिरापाशीच आलो आहे. काय आठची आरती असती, पण आता आठला जमत नाही यायला, सोबत ह्यांना बी यायचं असतं, ही क्लासला जाती त्यामुळं. तरी मंदिर असतं दहा वाजता चालू, तुला काय टेन्शन. देवा. तर बघा आता दर्शन घेतलं, त्यांची तयारी चालली, सप्ताह बसणार आहे. तर बघा इथं दिलंय हो का काय, कारण की पप्पा या आले ती ना कुठे आलेत मला बी नाही माहिती. कारण की जेव्हा मंदिर बनवलं ना त्याचं बड्डे मंदिराचा, त्याच्यासाठी फोन करते त्यांना. तर बघा आता हे आले ती, आम्ही बसलो गाडीत. त्यांना म्हणलं जा तुम्ही पाया पडून या. त्यांना लय कंटाळा येते देवा पाया पडायला जायचं. मूड असला की त्यांचं ते जाते. ते आपण सांगितलं ना की ऐकतच नाही, जाणारच नाही.
जाणार नाही. हा.
चला बसलोय आम्ही थोडं. काय नाही मागितलं देवाला, फक्त आशीर्वाद मागितला. काय ग, बरोबर ना? बरोबर ना?
दहा वाजता झोपून
पानपुरी खायला चाललोय आम्ही सर्व. तर बघा आता चाललो आम्ही, आलो आमच्या घरामध्ये, पानपुरी खाल्ली, चाललोय घरी आता. फुलं वगैरे घेतली.
बघा आलो आता घरी, आता जेवून घेतो पटकेने.
काय केलं जेव्हा?
तर या सर्वांनी जेवायला बघा, टमाटे चटणी, वाटाणा वगैरे बनवलं आहे.
हा बघ सीमा, आता पाच मिनिटात पोहोचणार आपण.
खाय बाहेरनं पाणीपुरी खाऊन आलो, पोट तर भरले तरी बी जेवायचं बाबा घरी.
हे शिफ्टिंगचं वगैरे टेन्शन घेऊ नको ग. माझ्या आईची सिस्टीम एकदम वाढीव आहे, ती फॉलो करून.
एवढं जेवण वेस्ट करायचं का? करता करता किती वाजले? बाराला घेतलेलं, दीड दीड वाजले. तर चालेल, आता झोपते. गुड नाईट सर्वांना.